शिंदे गट हाच खरा शिवसेनेचा मुद्दा, एस सी यादीसाठी तयार. उद्धव गटाने म्हटले बारा जुलैला सुनावणी द्या. बिबट्याच्या हल्ल्यात दीड वर्षीय चिमुकलीचा मृत्यू. संगमनेर तालुक्यातील घटना. पाच सहा दिवसांपासून परिसरात बिबट्याचा वावर. पन्नास वर्षीय महिलेचा गळा चिरून हत्या. हत्येमागे व्यक्त केला जातोय घातपाताचा संशय. वरुडमधील एकलहरी शिवारातील घटना. शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीच्या बहाण्याने तीस लाख बहात्तर हजारांची फसवणूक. दारूच्या दुकानातून पावणे तीन लाखांची रोकड चोरी. अपघात रोखण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना कराव्या, डॉक्टर सुहास दिवसे. ब्लॅक स्टॉपवर संबंधित विभागाने तातडीने लक्ष देण्याची जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचना. यशवंत घारपुरे यांना जीवन गौरव पुरस्कार प्रदान. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल इंजिनियर्सतर्फे पुरस्कार. अवैध धंदे बंद करण्यासाठी ग्रामपंचायतीचा ठराव. ग्रामपंचायतीने पोलीस प्रशासनाला दिले निवेदन. हिमरू शाल निर्मितीच्या उद्योगाला गतवैभव प्राप्त करून देणार, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांचे आश्वासन. मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात आज बीडमध्ये मराठा समाजाची शांतता रॅली. अखंड मराठा समाजाकडून रॅलीची जय्यत तयारी. मुख्याधिकाऱ्यांच्या चौकशीसाठी समिती स्थापन. मद्यप्राशन करून वाहन चालवीत अपघात केल्याप्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल. पश्चिम महाराष्ट्रातील वीज चोरांना महावितरणचा दणका. एका दिवसात एक पूर्णांक अठ्ठावन्न कोटींच्या वीज चोऱ्यांचा उघड. अमरावती जिल्ह्यात पावसामुळे एकशे त्रेसष्ट घरांची पडझड, आठ जनावरे दगावली, सदोतीस हेक्टरवरील शेतपिकांचेही नुकसान. भारताने झिम्बाब्वेला तेवीस धावांनी हरवले. पाच सामन्यांच्या टी ट्वेंटी मालिकेत दोन एक अशी आघाडी. कॉलिंगचे दर वाढवून सर्वसामान्यांची मोबाईल कंपन्यांना पिळवणूक. आम आदमी पक्षाच्या वतीने पुण्यात तीव्र आंदोलन.
वचन देऊन प्रियकराने दिला दगा, प्रशिक्षणार्थी महिला पोलीस कर्मचाऱ्याची आत्महत्या. मनगटावर बांधले होते प्रियकराच्या नावाचे मंगळसूत्र. चर्चेपासून जितके पळाल तितका तुमचा ढोंगीपणा जनतेसमोर येईल. सर्वपक्षीय बैठकीवर मविआचा बहिष्कार, प्रवीण दरेकरांचा हल्लाबोल. महावितरणच्या कार्यालयात शिरला बिबट्या, टेबलच्या आडोशाला लपून अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना फोडला घाम. पुण्यातील घटना. मराठा आरक्षणावर मविआचे पुतना मावशीचे प्रेम, भाजप आमदार प्रवीण दरेकर यांची टीका. लाडकी बहीण योजनेचे थेट बांधावर जाऊन भरले अर्ज. सातारा जिल्ह्यातील अंगणवाडी ताईचे सर्वत्र केले जाते कौतुक. वारजे येथील स्मृतिवन टेकडीवर वृक्ष लागवड. पुण्यात दोनशे अठरा स्वयंसेवी संस्थांच्या प्रतिनिधींनी केली पाचशे पासष्ट झाडांची लागवड.